रेणापूर नगरपंचायतीच्या निवडणुकीत आमदार रमेश आप्पा कराड यांचा करिश्मा, काँग्रेसचा मीडिया ट्रायल फेल. रेणापूर नगरपंचायत निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने दमदार कामगिरी करत सत्ता मिळवली. नगराध्यक्षपदाच्या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार श्रीमती शोभा शामराव अकनगिरे यांनी एकतर्फी विजय मिळविला. त्यामुळे रेणापूर नगरपंचायतीवर दुसऱ्यांदा भाजपाचे कमळ फुलल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. नगरपंचायत नगरसेवक पदाच्या निवडणुकीत दुसऱ्यांदा भाजपाचे कमळ फुलल्याने कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. नगरपंचायत नगरसेवक पदाच्या निवडणुकीत भाजपाने बहुमताचा आकडा पार करत सतरापैकी दहा जागा मिळवल्या, तर काँग्रेस पक्षाने पाच जागांवर विजय मिळवला. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटकडून एक उमेदवार विजयी झाला आहे, तर एक जागेवर अपक्ष उमेदवाराने बाजी मारली आहे. रविवारी सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी एक वाजेपर्यंत पिंपळफाटा जवळील स्वातंत्र्य सैनिक मुगरपा खुमशे औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे मतमोजणी प्रक्रिया पार पडली. सहा टेबलावर व चार फेऱ्यांमध्ये मतमोजणी करण्यात आली. कडेकोट पोलीस बंदोबस्तात व प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मतमोजणी शांततेत पूर्ण झाली. प्रत्येक फेरीनंतर उमेदवार व समर्थकांमध्ये उत्सुकता वाढत दिसून आली व निवडणुकीत भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार श्रीमती शोभा शामराव अकनगिरे यांनी पती प्रतिस्पर्धी काँग्रेसच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार अर्चना प्रदीप माने यांचा पराभव करीत दोन हजार पाचशे सदुसष्ट मतांनी ते आघाडी घेत विजय मिळवला. निकाल जाहीर होताच भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष केला. रेणापूरच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करू, अशी प्रतिक्रिया नवनिर्वाचित नगराध्यक्षा श्रीमती शोभा अकनगिरे यांनी दिली. या निवडणुकीत सर्वच पक्षांनी जोरदार प्रचार केला होता. अखेर मतदारांनी लातूर ग्रामीणचे आमदार रमेश अप्पा कराड यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून विकासाच्या मुद्द्यांवर भाजपाला संधी दिल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. येत्या काळात नगरपंचायतीच्या विकास कामांना गती मिळेल, अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.